मध्यरात्री पुलावर विचित्र घटना, पाच मिनिटात एक वाचला आणि तिघांचा मृत्यू. एम एच तीस एझेड पंच्याहत्तर सत्तावन्न ही कार Akola जिल्ह्यातील वाडेगाव बाळापूर रस्त्यावरून जात होती. पातूर येथून बाळापूरकडे जात असताना अचानक पुढे काय घडलं ते पहा. बाळापूरकडे जात असताना कार कुपटा गावाजवळील वाघाडी नदीच्या पुलावरून खाली कोसळली. कार पुलाच्या कटड्याला धडकून सुमारे दीडशे फूट खोल नदीत कोसळले. कन्हैयासिंग ठाकूर, विशाल भानुदास सोलनकर, सुनील शर्मा या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला. तर आशिष कन्हैयासिंग ठाकूर हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर अकोल्यातील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान मांडवा कुपटा येथील ग्रामस्थांनी गाडीमध्ये असलेल्या जखमींना वाचविण्यासाठी अथक प्रयत्न केले. तातडीनं सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र यातील तिघांचा भररस्त्यात मृत्यू झाला होता. या प्रकरणात बाळापूर शहर पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. या घटनेनं गावावर शोककळा पसरली.